सेलू शहराचे ग्रामदैवत तथा साईबाबाचे सद्गुरू श्री केशवराज बाबासाहेब महाराज मंदिरात अयोध्यामध्ये प्रभू रामचंद्र प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या आनंद उत्सवानिमित्त श्री केशवराज बाबासाहेब महाराज संस्थान सहभाग घेत असून खारीचा वाटा म्हणून शुक्ल यजुर्वेद संहिता स्वाहाकार करणार आहे. या स्वाहाकारासाठी वेदशास्त्र संपन्न सारंग रामचंद्र सराफ, वेदशास्त्र संपन्न गोविंद कृष्णा सोनपावले, वेदशास्त्र संपन्न कृष्णा ओझा, वेदशास्त्र संपन्न विनायक करंजीकर, वेदशास्त्र संपन्न रामचंद्र दीक्षित, श्री केशवराज बाबासाहेब महाराज संस्थानचे पुजारी केशवराव मंडलिक, सुधीर मंडलिक या विद्वान ब्राह्मणाद्वारे 19 ते 22 जानेवारी दरम्यान रोज सकाळी 7 ते 10 वाजता यज्ञ पार पडणार आहे. तरी सर्व हिंदू बांधवांनी उपस्थित राहावे आणि आयोध्यातील सोहळ्याचा आनंद आपल्या ग्रामदैवत केशवराज बाबासाहेब मंदिरात अनुभवा असे आवाहन करण्यात आले आहे.